faijpur शहरातील धनाजी नाना महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करीत 1 May महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे यांनी लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात जागरूक मतदार म्हणून प्रत्येकाने सामील व्हावे आणि 13 May रोजी लोकसभा निवडणुकीत सर्वांनीच एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन केले. महाविद्यालयात दिनांक 1 May रोजी दुपारी 1 वाजता आयोजित कार्यक्रमात ते तरुणांना मार्गदर्शन करताना बोलत होते. faijpur शहरात धनाजी नाना महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामध्ये 1 May महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण पार पडल्यानंतर दुपारी महाविद्यालयाच्या आवारात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये उपस्थित तरुणांना व नागरिकांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे यांनी येत्या 13 May रोजी लोकसभेची निवडणूक आहे, तेव्हा लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात जागरूक नागरिक आणि जागरूक मतदार म्हणून प्रत्येकाने सहभागी व्हावे व प्रत्येकाने आपल्या मतदानाचे हक्क बजवावे असे आवाहन केले. या कार्यक्रमात लोकसेवक मधुकरराव चौधरी औषध निर्माण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RY Chaudhari, उपप्राचार्य डॉक्टर SV Jadhav सह प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता NCC अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत, प्राध्यापक डॉक्टर मारुती जाधव, नितीन सपकाळे, shekhar महाजन, संतोष तायडे, नारायण जोगी, गणेश चौहान, कैलास चंदनशिव, रितेश बोदडे, ओमसिंग राजपूत, वीरेंद्र जैन, सय्यद रेहान, यश कोळी आदींनी परिश्रम घेतले. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे की 13 May रोजी आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा एक उत्सव आपण साजरा करणार आहोत.
तर आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी आपणास आवाहन करतो की आपण सर्वांनी या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान करून सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या आजूबाजूला परिसरातील जे नागरिक असतील, नातेवाईक असतील, त्यांना सुद्धा या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन हा उत्सव साजरा करायचा आहे. परत आपणा सर्वांना या 1 May महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
नमस्ते दोस्तों, welcome to 96। इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।